तर मैत्रिणी हो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. चला आज आजचा माझा सकाळचा स्वयंपाक दाखवते. आज मी काय बनवलेलं आहे. आज केल्या बाजरीच्या भाकरी. बाजरीच्या भाकरी झालेल्या, दोन बाजरीच्या भाकरी केलेल्या. सोड्याची भाजी करेली, कोळंबी म्हणता, वाळेल सोडे, त्याची भाजी करेली. आता चला जेवायला ताट करून घेते मी त्यांना. त्यांना मी जेवायचे, ते आलेले, ते म्हणे मला जेवायला, त्यांना जेवायला ताट करते. चला चला आपलं जेवायला ताट तयार झालेलं आहे. सोड्याची भाजी, बाजरीची भाकर, कांदा, लिंबू. सगळ्यांना जेवण करायला या सगळ्यांनी. आता परत सकाळचा मेनू सोड्याची भाजी होती, तर स संध्याकाळी भाजी वगैरे आणल्या जाईल. चला सगळ्यांनी गरम गरम जेवण करायला या. सगळ्यांना बाय बाय. सोड्याची भाजी आणि बाजरीची भाकरी झालेली आहे. आता मला हरभरे उकळायचे, त्यासाठी चला मला सोड्याची भाजी झाली, बाजरीची भाकरी झालेली. आता हरभरे मला फ्राय करायचे, त्यासाठी हरभरे स्वच्छ धुवून घेतले. ते चला आता कुकरमध्ये हरभरे टाकून घेऊ. हरभरे सगळे उकळून घेऊ. मीठ, कुकरचं झाकण लावून घेऊ. आता झाकण लावून घेतलं. आता कुकर शिट्ट्या करून घेऊ. वालाच्या शेंगा केल्या मी हिरव्या मिरचीच्या. हे पहा, छान तव्यावर शेंगदाण्याचं कूट टाकून हिरव्या मिरची वाटून ते वालाच्या शेंगा केल्या. वांग्याची भाजी केली, बाकीच्या न खाणारे सोड्याची भाजी केली. याच्यात हरभरे बी उकळलेले, छान हरभरे उकळून झालेले. आता हे हरभरे बी फ्राय करायचे, त्यावर मला जेवणाला ताट करून घेते. चला माझ्यासोबत तुम्ही बी जेवायला चला. मला जेवायला ताट केलेले. चला तुम्ही बी माझ्यासोबत जेवण करायला. आजचं माझं जेवणाचं ताट आहे. जेवणाच्या ताटामध्ये आज मी भाजी केलेली आहे, वांग्याची भाजी, वाल्याची शेंगा आणि पोळी. सगळ्यांनी जेवण करायला चला. हरभरे उकळलेले तव्यावर टाकून घेतले. त्याच्यात तेल टाकून घेऊ आपण. हरभरे फ्राय करायचे आपल्याला. मीठ टाकून घेऊ आता.
हरभरे टाकू लाल मिरची हलवून घेऊ ते. माझा छोटासा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आपले छान मस्त हरभरे भाजून झाले. कांदा लिंबू बी कापून ठेवले. चला आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हरभरे काढून घेऊ एका प्लेटमध्ये. हरभरे काढले भाजलेले, त्याच्यात कांदा, कांदा, मस्त लिंबू आणि हा चमचा. चला आपले हरभरे फ्राय झाले. सगळ्यांना रेसिपी हरभरे फ्रायची रेसिपी आवडेल तर नक्की सांगा. चला आपली भाजी भाजी घेतो. पिवळा मसाला तयार केला भाजीच्या भाजी मीठ टाकून घेऊ. पिवळी भाजी शिजून घ्यायचं, पाणी टाकून घ्यायचं आपण. शिट्ट्या करून घेऊ पाच सहा चांगल्या. चला कुकरच्या शिट्ट्या करून घेऊ. त्यासाठी काळा मसाला बी तयार केला. पाच सहा शिट्ट्या घेऊ. काळा मसाला तोपर्यंत पोळ्या करून घेऊ, मसाला फ्राय करून घेऊ. भाजी शिजली, पिवळी भाजी शिजून झालेली, गॅस बंद केलेला आहे. चला आता ना काळी भाजी टाकून घेऊ. थोडासा तेल टाकून घेऊ. हळद, त्यात आपला काळा मसाला परतून घेऊ. तेल सुटस्त परतून घेऊ. मीठ, छान मस्त मसाल्याला कलर सुटला आहे. आता भाजी टाकून घेऊ आपण. कलर किती छान आला आहे. कुकरमध्ये पाणी टाकून छान भाजीला उकळी काढून घेऊ एक. चला भाजी उकळून देऊ. चला भाजी आपली झाली, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त कलर आला आहे, सुंदर कलर आला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. चला आपली मटणाची मटणाचं ताट तयार झालं. आजचा माझा संध्याकाळचा मेनू होता मटणाची भाजी, भात, पोळी, लिंबू. चला सगळ्यांनी गरम गरम जेवण करायला या. आजची संध्याकाळची रेसिपी आवडली तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चला सगळ्यांना बाय बाय.